Mira Bhayandar Vasai Virar police भरतीला आज पावसाचा फटका बसला आहे. मिरा भाईंदर vasaivirar पोलीस आयुक्तालयाअंतर्गत भाईंदर पश्चिमेच्या सुभाषचंद्र बोस मैदानावरती ही भरती प्रक्रिया सुरू होणार होती. आज पोलीस भरतीची शारीरिक चाचणी सुरू होणार होती. मैदानात पाणी साचल्याने शारीरिक चाचणीला अडचण आली आहे. गोळाफेक, धावणे अशा प्रकारची शारीरिक चाचणी या मैदानात होणार होती. मात्र आता पावसामुळे अडथळा आला आहे. शारीरिक चाचणी प्रक्रिया थांबवण्यात आली आहे. आज 550 उमेदवार यांना बोलावण्यात आले होते. कागदपत्रे तपासणी करण्यात आली आहेत. पाऊस थांबल्यानंतर प्रक्रिया सुरू करणार असल्याचं अप्पर पोलीस आयुक्त श्रीकांत पाठक यांनी माहिती दिली आहे. 2 दिवसांपूर्वी पोलिसांकडून दावा करण्यात आला होता की वॉटरप्रूफ टेंट करणार आहे, तर 100 फूट मैदानात वॉटर ट्रॅक करणार आहे असे सांगितले होते. मात्र तो दावा फोल ठरला आहे. 19 ते 25 तारखेपर्यंत भरती प्रक्रिया पार पडणार आहे.
आपण परवा आपण जसं ब्रीफ केलं होतं, आपण ती सगळी तयारी केली होती, परंतु आपण बघता काल दुपारपासून अचानकच खूप जास्त पावसाचा जोर वाढलेला आहे काल रात्रभर आणि आत्तासुद्धा पाऊस सुरू आहे. आमच्या त्याच्या आजूबाजूला चिखल झालेला आहे आणि त्यामुळं काय आहे की भरती प्रक्रिया आपण पुढे ढकलण्याचं नाही, परंतु एक दोन दिवस पुढे ज्या दिवशी पाऊस नसेल त्या दिवशी त्याला आपण बोलवण्याचा प्रयत्न करू. 550 उमेदवार आपण पहिला दिवस असल्यामुळे आपण उमेदवार कमी बोलवले होते. आज त्यांचा पाऊस असल्यामुळे जसं आपण बोललो आता की त्या ग्राउंडची परिस्थिती किंवा रनिंग घेण्यासारखी परिस्थिती नाही आहे, म्हणून आपण आज त्यांचे कागदपत्राचं जे व्हेरिफिकेशन असतं, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे असतं ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, नंतर त्यांची छाती उंचीचं मोजमाप आणि त्यांचे बायोमेट्रिक आयडेंटिफिकेशन हे आज आपण करून घेतलेलं आहे. आता उरलेल्या त्यात फिजिकल चाचण्या आहेत, 100 मीटर रनिंग आहे, 1600 मीटर रनिंग आहे आणि गोळाफेक आहे, त्यासाठी आपण त्यांना 26 तारीख दिलेली आहे.